नांदेडमधून तरोडा बुजुर्ग.
बरं बरं, किती जण आल्या?
आम्ही 200 महिला आहोत जवळपास.
बरं बरं बरं, कोणाच्या सभेसाठी आल्या?
वसंतराव चव्हाण, सॉरी, रवींद्र चव्हाण यांच्या सभेसाठी आणि अब्दुल सत्तार यांच्या सभेसाठी, म्हणजे काँग्रेस पक्षाकडून.
बरं बरं, दक्षिणमधून कोण येईल निवडून?
दक्षिणमधून आम्ही उत्तरमध्ये असतो, त्याच्यामुळे मी उत्तरमधलं सांगू शकते.
बरं, उत्तरमधून कोणता उमेदवार येऊ शकतो निवडून?
मला वाटते काँग्रेस पक्षाचे नक्कीच उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा आहे माझी.
चालेल. कुठून आले का?
आम्ही आल्या उमरी तालुका, कौडगाव, उमरी तालुका, नायगाव मतदारसंघ ह्या मतदारसंघातून आल्या.
कोण उमेदवार आहे तुमचा?
आमचा उमेदवार आपले मिनलताई खतगावकर एक विधानसभेला आणि लोकसभेला नरेंद्र चव्हाण नायगावकर.
कोण येईल कोण येईल निवडून?
हां, हे दोन्ही उमेदवार येतात.
बरं बरं, चालते. किती जण आले तुम्ही?
आम्ही बघा 10-15 जण. हा,
विषय मग त्या गाडी.
याच्यात काही वादच नाही. काँग्रेसचे उमेदवार नक्की आमचे तर दोन येणार, हे बी येणार, पण आमचे तर 100% येणार म्हणजे येणार.
कोडगाव, उमरी तालुका, नायगाव,
या इथून आले आहे नायगाव मतदारसंघ.
नायगाव मतदारसंघ, कौडगाव.
कोणत्या गावाहून आल्या? बरं बरं बरं, कोणाच्या प्रचाराला आल्या?
काँग्रेस.
काँग्रेस पक्षाच्या. थांबा हो, मी बोलतो, राहू द्या का त्याला म्हटलं.
कोण आहे उमेदवार तुमचा?
हां, अशोकराव नायगावकर, बंडू पाटील.
बरं बरं बरं, येईल का निवडून?
हो, 100%.
बरं बरं, खासदारकीला कोण येईल निवडून?
मीनाताई
बरं बरं,
आमदार केला.
तालुका उमरी येथून आले आम्ही. लोकसभेचे उमेदवार रवींद्र पाटील चव्हाण, नायगाव मतदारसंघाच्या उमेदवार मिनलताई खतगावकर काँग्रेसच्या, यांचा बहुमतानं विजय व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
आणि ते येणार.
मी यशोदाबाई शेळके, शरद पवार गटाची तालुका अध्यक्ष भोकरची. आणि आमचा जे प्रचार आहे, महाविकास आघाडीतर्फे प्रचार करत आहे. लोकसभेचा वसंतराव चव्हाण साहेबाचे चिरंजीव बंडू पाटील चव्हाण आणि पप्पू पाटील कोंडेकर हे दोन्ही उमेदवाराचा आम्ही महाविकास आघाडीतर्फे प्रचार करत आहे. आणि भोकर नगरीमध्ये आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे काँग्रेसला, कारण लोकांची जे बघण्याची दृष्टी आहे, महागाईला कंटाळून गेलेले आहेत. आता त्यांना एकच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे. तेलाचे भाव गगनाला गेलेले आहेत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मग
बोला जरा. बोला बोला, तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
रत्नाकर जोंधळे, मी तरोडा बुजुर्ग नांदेडला राहतो आणि आमचं मूळ गाव नांदेडच आहे. जुनं नांदेड आणि नवीन नांदेड दोन्ही भागात माझा परिचय आहे.
प्रचार कोणाचा करत आहेत, कोणाच्या?
आम्ही काँग्रेस पक्षाचा प्रचार करत आहे, कारण मी अनुसूचित जाती विभागाचा शहर उपाध्यक्ष असल्यामुळं मी काँग्रेसचाच प्रचार करत आहे. आणि <clears throat> रवींद्रभाऊ चव्हाण आणि अब्दुलभाई सत्तार आणि खालून आमचे मोहन अण्णा हंबर्डे असा आम्ही प्रचार करत आहे.
कोण येईल निवडून नांदेडमधून, उत्तरमधून?
नांदेड उत्तरमधून अब्दुल सत्तार येतील आणि दक्षिणमधून मोहनराव हंबर्डे येतील.
आता अशी लढत चालू आहे की विठ्ठल पाटील डग आहेत, त्याच्यानंतर बालाजी कल्याणकर आहेत.
नाही, डग पाटील जरी असले तरी <clears throat> अब्दुलभाई सत्तार यांचं जे काम आहे आणि पक्षावरती जे निष्ठा आहे त्यांच्यामुळं सत्तारभाईच निवडून येतील.